चाणक्य नीती, स्त्रियांच्या सहा गोपनीय गोष्टी. नमस्कार. आचार्य चाणक्य यांनी नीतिशास्त्रात गृहस्थाश्रम सुखी ठेवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण सूत्रे सांगितली आहेत. पती पत्नीचं नातं मजबूत कसं करायचं आणि त्यात सुसंवाद कसा टिकवायचा यावर चाणक्यांचं मार्गदर्शन आजही मोलाचं आहे. चाणक्य सांगतात की स्त्रियांचा स्वभाव काही गोष्टी लपवण्याचा असतो. तो त्यांचा दोष नसून त्यांची नैसर्गिक वृत्ती आहे. हे रहस्य समजून घेतलं तर वैवाहिक जीवनात कधीच तणाव येत नाही. चाणक्य नीती श्लोक अध्याय पहिला श्लोक नंबर सतरामध्ये म्हटलं आहे, स्त्रीणां द्वादश दोषाः स्युः न प्रकट्या भवन्ति ते न शोभनम स्त्री स्वभावम सर्वथा गोपनीयम हि. याचा अर्थ स्त्रियांचे काही दोष म्हणजेच त्यांच्या मनातील गोष्टी सहजासहजी कळत नाहीत. त्या नेहमी आपल्या स्वभावाच्या आणि काही गोष्टींच्या बाबतीत अतिशय गोपनीयता ठेवतात.
विशेष सूचना: चाणक्य नीतीमध्ये ज्या गोष्टींचा उल्लेख आपण पुढे करणार आहोत, कृपया त्या वैयक्तिकरित्या घेऊ नका. या शिकवणी सुमारे बावीसशे वर्षांपूर्वी चाणक्य नीतिशास्त्र म्हणून सांगितल्या गेल्या आहेत. या नीतींचा उद्देश जीवनातील सत्यता समजावून सांगणे आहे, कोणत्याही स्त्री, व्यक्ती किंवा समाजावर टीका करणे नाही.
चला तर मग चाणक्य नीतीनुसार स्त्रिया आपल्या पतीपासून, नवऱ्यापासून कोणत्या सहा गोष्टी गोपनीय ठेवतात ज्यामुळे नातं अधिक स्थिर राहतं ते सविस्तर पाहूया. पूर्वीचे विचार व आकर्षण. स्त्रीला कोणत्या व्यक्तीबद्दल पूर्वी आकर्षण होतं, तिचे भूतकाळातील विचार काय होते याबद्दलची माहिती ती कधीच उघड करत नाही. नात्याची स्थिरता आणि वर्तमान संबंधांचे महत्त्व जपणे हा त्यामागील प्रमुख उद्देश असतो. पुरुषाने या गोष्टींची अतिचौकशी न करता वर्तमान संबंधांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. दोन. मनातील दुःख किंवा राग. स्त्री तिच्या मनातील दुःख किंवा राग प्रत्येक गोष्टीत लगेच व्यक्त करत नाही. बऱ्याच वेळा त्या गोष्टी ती मनात साठवून ठेवते. तिला वाटत असतं की माझ्या भावना बोलून दाखवल्या तर कदाचित समोरच्याला त्रास होईल किंवा वाद होईल, म्हणून ती आपल्या भावनांना दाबून ठेवते. तीन. वय व सौंदर्याशी संबंधित रहस्यम. स्त्रिया ह्या स्वतःचे वय, सौंदर्य टिकवण्याच्या पद्धती किंवा आरोग्याशी निगडीत सर्व गोष्टी नेहमी लपवून ठेवतात. यामागे केवळ सौंदर्य टिकवण्याची इच्छा नसते, तर सामाजिक दडपण आणि आपला आत्मविश्वास टिकवून ठेवण्याची तिची नैसर्गिक वृत्ती असते. चार. खरेखुरे खर्च व दागिन्यांची किंमत. खरेखुरे खर्च किती झाले, कुठे किती पैसे साठवून किंवा लपवून ठेवले आहेत, दागदागिन्यांची नेमकी किंमत काय आहे हे स्त्री बऱ्याचदा कोणालाही सांगत नाही. ही गुप्तता तिच्या आर्थिक सुरक्षिततेची भावना दर्शवते, जी प्रत्येक गृहिणीसाठी महत्त्वाची असते. पाच. मैत्रिणींशी झालेल्या खाजगी गप्पा. मैत्रिणी किंवा नातेवाईकांशी झालेल्या खाजगी गप्पांमधील ज्या गोष्टींचा आपल्या नवऱ्याला त्रास होईल किंवा नकोशा वाटतील त्या ती स्वतःकडेच ठेवते. अशा गोष्टी उघडपणे न बोलण्यामागे घरातील शांतता टिकवणे आणि गैरसमज टाळणे हा तिचा उद्देश असतो. सहा. मनातील शंका किंवा भीती. आपल्या मनातील शंका किंवा भीतीच्या गोष्टी ती सहसा कोणासमोर बोलत नाही, कारण त्या बोलल्यास नात्यात तणाव किंवा दुरावा निर्माण होऊ शकतो अशी भीती तिला वाटते. तिला भीती असते की तिचा जोडीदार तिच्या शंकांना गांभीर्याने घेणार नाही.
या सर्व मुद्द्यांवरून हेच सिद्ध होतं की स्त्रियांची ही गोपनीयता नातं कमकुवत करण्यासाठी नाही, तर ते जास्त स्थिर आणि सुरक्षित ठेवण्यासाठी असते. म्हणून चाणक्य सांगतात की पुरुषाने विश्वास ठेवावा, पण अतिशय चौकशी किंवा संशय करू नये. नीतिशास्त्रात सांगितले आहे की स्त्रियांचा सन्मान करणे आणि त्यांच्याशी सुसंवाद ठेवणे हेच सुखी गृहस्थाश्रमाचे सर्वात मोठे रहस्य आहे. तुमच्या नात्यात यातील कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात महत्त्वाची वाटते, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
चाणक्य नीतीमध्ये आपण स्त्रिया कोणत्या गोष्टी गुप्त ठेवतात आणि त्यामागील कारण काय असते हे सविस्तर पाहिले. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आचार्य चाणक्य यांच्या मते स्त्रियांची बुद्धिमत्ता किती खोल, सूक्ष्म आणि प्रभावी असते. चाणक्य यांचे विचार आपल्याला हे समजून घेण्यास मदत करतात की समाजात स्त्रियांचे विचार आणि निर्णय क्षमता किती महत्त्वाची भूमिका निभावते. जर तुम्ही आमच्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून असेच ज्ञानवर्धक आणि मनोरंजक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.